हा राज्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आता एक महत्त्वाची बातमी. राफेल करारासंदर्भात केंद्र सरकारनं सदर केलेल्या प्रतिज्ञापत्राची आज सुप्रीम कोर्टात पडताळणी केली जाणार आहे आणि या संदर्भातली सुनावणी सुप्रीम कोर्टात आता सुरू झाली आहे. केंद्र सरकारनं बंद लिफाफ्यात राफेल कराराची किंमत आणि इतर माहिती सुप्रीम कोर्टाकडे दिलेली आहे आणि या माहितीची तीन न्यायमूर्तींचं खंडपीठ तपासणी करणार आहे. सरन्यायाधीश रंजन गोगोई, न्यायमूर्ती एस के कौल आणि न्यायमूर्ती के एम जोसेफ यांच्या खंडपीठासमोर ही तपासणी होईल. छत्तीस राफेल जेट विकत घेण्याच्या निर्णयापासून ते करार होईपर्यंतच्या सगळ्या प्रकारची प्रक्रियेची माहिती आता सुप्रीम कोर्टासमोर मांडण्यात आलेली आहे. आता बातमी पुन्हा राज्यातली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी धुळ्याचे बंडखोर आमदार अनिल गोटे यांच्या आरोपांना उत्तर देणं सध्या तरी टाळलेलं दिसतंय. त्यांचं पत्र वाचूनच गोटेंबाबतचा निर्णय घेऊ असा सावध पवित्रा त्यांनी घेतलाय. आज दानवे ठाणे दौऱ्यावर आहेत. समृद्धी महामार्ग नामांतर विषयावर देखील दानवेंनी भाष्य करणं टाळलेलं आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान केल्यानंतर त्यांना फोन गेला खडसेंच्या बंगल्यावरून, असा त्यांचा आरोप आहे.
नाही, हे राजकारणातला आरोप आहे, राजकारणातला, यामध्ये काही फारसं तथ्य नाही, पण त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं असं ते म्हणतात.
त्यांनी एक पत्र लिहिलंय सर्व भाजपच्या आमदारांना, तुमच्या वाचनात आलं असेल ते, त्याच्यात बरेच आरोप केलेले आहेत त्यांनी.
वाचलं मी, वाचलं मी. आता त्याच्या आरोपाच्या संदर्भात त्यांच्याशी विचारपूस करू. कालच ते पत्र आलंय,
त्यांच्यावर काय कारवाई होणार का?
आता चर्चा करून त्यांच्याशी, त्यांना एकदा विचारू ना, पहिलं विचारावं लागेल त्यांना.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. पंडित नेहरूंच्या धोरणांमुळेच चहावाला पंतप्रधान बनू शकला अशा शब्दात टीका केली आहे काँग्रेस नेते शशी थरूर यांनी. मोदींचं नाव न घेता काल त्यांनी एका कार्यक्रमात दिल्लीमध्ये ही टीका केली. नेहरूंच्या जीवनावरील नेहरू the invention या थरूर यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या नव्या आवृत्तीच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. त्यांच्या संस्थात्मक रचनांच्या उभारणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का केलं जातं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. थरूर यांच्या वक्तव्यावरून गदारोळ होण्याची चिन्ह दिसत आहेत.
So if today we have a Chaiwala as Prime Minister, it's because Nehruji made it possible to create the institutional structures through which any Indian can aspire to and rise to the highest office in the land.
आपलं सरकार तळीरामांवर जरा जास्तच मेहरबान झाल्याचं दिसतंय, कारण ग्रामीण भागातली दारूची दुकानं आता सकाळी दहा ऐवजी सकाळी आठ वाजताच उघडणार आहेत. गृह विभागानं तसा जी आर काढलाय. याआधी दारूची दुकानं ग्रामीण भागात सकाळी दहा ते रात्री दहा आणि शहरी भागात दुपारी बारा ते रात्री बारा वाजेपर्यंत होती उघडी, पण आता दोन्ही भागांसाठी ही वेळ बदलण्यात आली आहे. सकाळी दहा ते रात्री दहा असा ठेवण्याचा निर्णय गृह विभागानं घेतलाय आणि त्यातही ग्रामीण भागातली दारूची दुकानं आता सकाळी दहा ऐवजी सकाळी आठ वाजता उघडणार आहेत. आता बातमी आपण बघणार आहोत. दारू पिऊन एका परदेशी महिला प्रवाशांना गोंधळ घातल्याची घटना एअर इंडियाच्या विमानात घडली आहे. आयरिश महिलेनं आणखी वाईन द्यायला तिथे नकार तिला मिळाला आणि त्यामुळे केबिन क्रूला तिनं चांगली शिवीगाळ केली आहे. एअर इंडियाच्या मुंबई लंडन फ्लाईटमधली ही घटना आणि या गोंधळाचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आपण बघतोय.